यो का?
हा, गाडीवरती उभे असलेले गाववाले जरा खाली बसून घ्या. गाड्या सुटल्यानंतर आपण उभं राहा, म्हणजे गाड्या सुटलेल्या दिसल्या पाहिजेत. धन्यवाद. घोटकरांचं अभिनंदन.
मग काय होतं तसंच
नाही ना, पण जातो ना तो.
तू तुझ्या ह्याच्यात जाऊन ये लगेच.
सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा फायनल. नऊ गाड्या खाली फायनल साठी नशीब आजमावायला गेल्या.
मग काय नाही येऊ शकत.
सुंदर असं मैदान या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आयोजित करण्यात आलं.
चला,
आदरणीय संग्राम दिलीपराव जगताप, माजी सरपंच, ग्रामपंचायत धुमाळवाडी, आदरणीय सचिन मारुतराव तावरे, सदस्य, ग्रामपंचायत पाहुणेवाडी, आदरणीय संदीप उर्फ पप्पू महाराज जगताप, युवा उद्योजक, आदरणीय गणेश
बाहेर
मोहन टाक कॅपिटलमध्ये.
दत्तात्रय जगताप, युवा उद्योजक आणि आदरणीय श्री मनोज आबा जगताप, उपाध्यक्ष, बारामती तालुका बैलगाडी संघटना.
आला का आधी
त्याचबरोबर बैलगाडा प्रेमी पणदरे आणि Pandare Panchkroshi आणि हिंद केसरी वाडगाव ग्रुप Pandare आयोजित भव्य आणि दिव्य अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानाचा फायनल फेरा.
झिरो वन final zero one final
लागते, पाच मिनिटात लागते शूट करायला. जोडलं चालू चालू केलं त्यांनी.
नाही मागं पुढं मागं पुढं करते.
तू काय ऑप्शन आलं?
ड्रोन वाले, ड्रोन वाले टेकअप करा.
माझं सबस्क्राईब लागतं झालेलं आहे ना.
पन्नास झाले हो.
आजच्या या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख अकरा हजार.
एक जण येऊन थांबला.
आदरणीय नितीन शेठ सातव, संचालक दे मालेगाव सहकारी साखर कारखाना. द्वितीय रोख रुपये एकाहत्तर हजार.
एक लाख अकराशे
आदरणीय दत्तात्रय येळे सर, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
एकाहत्तर.
तृतीय क्रमांकावर रोख रुपये एकावन्न हजार. आदरणीय श्री वसंतराव बाबुराव तावरे विश्वस्त, शिवनगर विद्या प्रसारक मंडळ.
हे असं नाही होणार. नंबर
चतुर्थ क्रमांकावर रोख रुपये एकतीस हजार.
काय कसं नंबर ठेवलाय?
आदरणीय श्री विशाल भैया केशवराव जगताप, युवा उद्योजक.
कसं ठेवलाय नंबर म्हैस नावासाठी?
पंचमाई रोख रुपये एकवीस हजार.
यांच्या चिठ्ठीत कसं
आदरणीय सचिन मारुतराव तावरे, ग्रामपंचायत सदस्य, पाहुणेवाडी.
त्यांच्या नावाने कोणत्या पुस्तकात
सहावा क्रमांक आहे रोख रुपये पंधरा हजार.
पैसे नाही ना.
सुरेश शेठ परकाळे, स्वराज फर्निचर, बारामती. सातवा क्रमांक आहे रोख रुपये अकरा हजार. आदरणीय प्रशांत शेठ हरिभाऊ जगताप, नॅचरल मिल्क प्रॉडक्ट्स, माळेगाव बुद्रुक. आणि आठवा क्रमांक आहे रोख रुपये दहा हजार. आदरणीय श्री सूरज आप्पा भैदे, युवा उद्योजक. त्याचबरोबर या मैदानासाठी ढाल सौजन्य दिलं समीर उर्फ पप्पू शेठ शेख, डीजी क्लीन, बारामती.
तीनदा ना का तुझे
या सर्व सौजन्यदात्यांचं मनापासून अभिनंदन.
इथे आला ना खाली लगेच वाढते.
ड्रोन वाले टेकअप करा, ड्रोन वाले टेकअप करा.
ते माहेरचं नाव तुला बायकोचं नाव विचारून काय आला?
आजच्या मैदानासाठी ज्याने मैदान सौजन्य या ठिकाणी दिलं ते आदरणीय श्री जयसिंग उर्फ बबलू भैया देशमुख, नगरसेवक, बारामती नगर परिषद, आपलं देखील मनपूर्वक आभार. आणि आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे पारितोषिक आहे रोख रुपये दहा हजार एस आर एंटरप्राइजेस बारामती यांच्या वतीनं या ठिकाणी जी गाडी नवव्या क्रमांकासाठी पात्र होणार आहे
ते चालू
हा मग
त्या गाडी मालकाला या ठिकाणी रोख दहा हजार देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
बावन्न झालं. असं पाहिजे बरोबर टायमिंग असं.
काय आला?
खाली आला नाही एवढा.
आपल्या रेकॉर्डिंग नाही नाही ते. हा,
चांगला.
त्याला काय होतं?
अजून स्टार्ट नाही, तिकडनं सुटतील तेव्हा स्टार्ट होत आहे.
हे चालू आहे इकडं.
त्यातल्या नंतर पॉईंट घ्यायला चालू.
उरुळी देवाचे गोल्डन मॅन म्हणून ज्यांची ख्याती आहे ते समीर उर्फ संभाजी
काय?
मी एवढं मागशी काय गेलाय?
समीर उर्फ संभाजी भाडे यांच्याकडून सनी ड्रायव्हर उरुळी देवाची यांना या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचं इनाम आहे. सनी, आपलं ऑनलाईन चेक करा.
वाढतं
सोपं नाही ते. याचं चॅनलचं नाव काय? शंकर.
ज्यांनी नवव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं एस आर एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर विशाल रणदिवे साहेब यांनी आजच्या या मैदानातील नवव्या क्रमांकाचं पारितोषिकाचं सौजन्य दिलं, त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद.
देख ना काय टाकते.
काय
अजून काय लागतं तुला?
फर्स्टला बकासूर ना, सेकंडला सर्जा, तिसऱ्याला पिस्टन आहे, चौथ्याला कोण आहे?
हम्म. तो नवीन आहे तो शिंगोड्या.
आणि सहावीला कोण आहे? कोण पुढची बाहेर करला होता.
आजच्या मैदानासाठी युट्यूब लाईव्हचं सौजन्य दिलं ते आदरणीय प्रतापराव आठवले, संचालक दी मालेगाव सहकारी साखर कारखाना लिमिटेड यांचं देखील मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार.
आवाज कमी करा.
घ्या गाड्या लावून घ्या. बैलगाडी मालक बापूंना सहकार्य करा राव.
बापू थोडा.
वेळ झाला, वेळ कोणासाठी थांबत नाही आणि नुसता वेळ वाया जात नाही, तर त्याबरोबर लहान मुलाचं आयुष्य जे पुन्हा पुन्हा नाही ते देखील वाया जात.
तुम्ही सांगतो ना काठी. काय पाला नाही.
गती घ्या. सुंदर अशा मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज. एक वरती अनया सूरज भोईटे भिकोबा नगर, दोन वरती सरपंच सुनील शेठ मसने मायरा पंकज मसने केदार ग्रुप कोरेगाव, तीन वरती श्रीनाथ प्रसन्न शिंदे श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप कुरुळी देवाची पुणे, चार वरती तास क्रमांक चार वरती चरणेश्वर प्रसन्न माजी तास क्रमांक चार वरती गाड्या सुटल्या. ए बाळा खाली बस. फायनल फेरा सुटला. सुंदर असा मैदान, समस्त पंधरा पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानाचा फायनल पोहोचतोय.
बाब्या.
लढत चालू. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, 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 लढत चालू.
नाही नाही, हे मागे जातील. आई शप्पथ.
कुठे बाकासूर का?
ते दोघांतच झाले सर्जे आणि बकासूर.
हा पडले बाबा खूप. कोण पडले?
सर्जा बाकासूर.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स जाऊ
बघ कॅमेरा तिकडनं इकडून.
त्यांची ती मधली आहे का?
द्या.
ही ही दुसरी, ही पहिली, दुसरी
ही दुसरी आहे ना इकडून. हा.
आयला रे.
दुसरी ना पहिली मध्ये सामना झाला.
ए कॅमेरा इकडून आहे म्हणून ती जोडी पुढे दिसते का?
मग आता सामनेवाले परत का नाही?
कसा असतो? नाही चेक करते सामना नाही.
मग होईल पण काय सांगू शकत
नाही.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स मैदानात आणा.
बाकासूरला पुढे रे.
नाही.
एक जण सापडले वाटतं.
नाही रे ती आली. सर्जा आला, सर्जा आला, सर्जा आला.
हा गेला गेला सर्जा तोंडा लागेल. काय चाक पण गेलाय.
एकाच नाही ना, बाकासूर मागे आहे ना लय.
नाही बस.
मागे.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स आणा.
तासच येईल.
उडवला म्हणाले.
या गाड्या पुढं, या गाड्या पुढं.
तो बघ. तो झाला रे, दोन नंबर झाले.
थांब थांब.
नाही बरोबर आहे. नाही तासा निघली तिकडे गाडी तासा
नाही, आता त्या कॅमेऱ्यात बघते.
चेक करतील आता यांच्या दोघांच्या पहिला.
हा आता इथं आता समजला आता कोण आहे काय.
जिंकते त्यांचे चेक करतात तास, बाकी नाही. जे पुढे येते.
हा, मग आता हे सर
आता इकडून बघ, आता इकडून वाटेल ही गेले.
पुढं रे गाडी ती.
तो कसला बोलतो नाही बारका सफेद, काय ते नाव?
अं,
घोटचा सर्जा आहे तो.
गोडचा सर्जा.
हे बघ, हे वाढला बघ.
हे वाढली गाडी नंतर खाली मग कसं पुढं होता गाडी.
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स जवळ जावा आणि पटकन एक जण जखमी झाले तेवढे त्यांना दवाखान्यात न्या.
नाही नाही हेच लागले. सामने मध्ये सामने
दो, दोन नंबर लागली तशी.
नाही नाही, दो दोन्ही गाड्यांच्या सामना होतो.
पहिल्या आणि दुसऱ्या मधला दोन क्रमांकांचे जे पैसे आहेत ते वाटून घ्यायचे दोघांमध्ये.
अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या,
तीन नंबर सहा नंबर पाच नंबर सहा नंबर सात नंबर.
अँब्युलन्सला रस्ता मोकळा करा.
काय बोलतोय?
लोका कसली पळालं त्या गाड्यांच्या मागं.
बघ कसं वाढ गाडी तिकडे चालली गेली.
म्हणून ते बकासूरला हातात ठेवलं ना आता, पण वाढतो बघ कसला.
लय लय कटोकट गाडी काढली गेली तासाने नंबर पण ना.
ही शेपी बघ ना, दोघाही कशा उचलल्या
टायमिंग
हे तासात गेला रे तो बकासूरची.
ड्रायव्हर बघ.
नाही गेली, कटोकट आहे गाडी.
भाऊ, शेपी बघ कशा उचलल्या दोन्ही ड्रायव्हरने.
टायमिंग वरती बघ, दोघं चांगले ड्रायव्हर बाबा.
सामना.
चांगलं नाही ना ते
नाही,
तसा बेकार नाही आता
तोंडा
सामना देतील,
सामना.
बघतील, तोंडा बघतील ते आता.
सामनाच देतील.
काय ते एका बाजूला लागलं रे.
तोंडा असला तर मग यांचं कसं हे तर वासरू लय पालतंय मला.
मग एखादा लागला तर बघ ना कसला बोलतोय तो पण.
आता बकासूरला पुरे वासरू इकडनं बघतोय तर.
नाही रे, बकासूर हातात आहे भाऊ.
पण गाडी प्रेस कर झाला तो.
नाही तर बकासूर नेली असती तासात.
लालासो बुरावले फौजी यांच्याकडून नानांसाठी ऑनलाईन एक हजारचा इनाम आहे, आपल्या ऑनलाईन वरती जमा होणार आहे.
ये बकासूरची गाडी आहे समोर. सर्जाना बुलढाणा एक्सप्रेस आला तो बा.
ही गाडी बघ, पब्लिक बघ.
सर्जाची तुझ्या निंबाळकर यायला पाहिजे का तर नुसतं मायरा पंकज मारचं ना मग.
तीच लागेल बाई गाडी.
पब्लिक कुठं राहिली
नाही, ते त्यांचं नाव लावतील आता, नाव चेंज करतील आता.
असं ना पब्लिक नसले
पब्लिक
त्यांची लागली गाडी ते बघ.
त्यांचीच लागली गाडी.
नाव नाही चेंज करणार.
नाव तूच राहील आता. हा त्याच्या नावाने पुढे दुसरं.
हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये पराभवाचा सुद्धा इतिहास असतो, फक्त
पाणी
घोटच्या सर्जाला मारला
त्या पराभवामध्ये संघर्ष पाहिजे.
तो मोहित तो बघ.
तो बघ मोबाईल धुमाळ नाचतोय बघ.
पैसा आहे बाबा.
या बघ, लावला याच्या गुलाल.
काय लावला?
गुलाल.
कोण आहे? विठ्ठल नाना का?
विठ्ठल राव. हम्म.
विठ्ठल नाना बुतका.
येत आहे का विठ्ठल नाना?
हम्म, तोच.
बस झालं ना.
थांब ना आता वीज आहे याच्यात जेव्हा कमी नाही वीज तेव्हा बंद कर.
वर व्ह्यू नाही.
ते बघ किती बारीक बारीक पोरी बघ ते.